जितकी माणसं, तितक्या व्यक्ती, तितक्या प्रकृती, तितक्या प्रवृत्ती अशामुळे ना कधी-कधी फार भानगड होते. आणि मग WhatsAppमध्ये इतक्या गोष्टी विचित्र-विचित्र येत असतात काहीतरी सोशल मीडियावर, की बाबा काय अमुक झालं की हा राग, तमुकला तो राग.
हं, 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 हं.
काय ह्याला काही अर्थ नाही ॲक्चुअली.
बरं.
कारण तुम्ही समजा आता तुम्हाला मालकंस ऐकायचंय.
हं.
तुम्ही आत्ता आत्ताच्या अवस्थेमध्ये मालकंस ऐकणे किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी पाऊस पडत असताना मालकंस ऐकणे किंवा एखाद दिवशी तुम्हाला भयंकर डोकं दुखत असताना मालकंस ऐकणे, तर ह्या तिन्ही वेळा तुमचा वेगळा परिणाम होतो त्या मालकंसचा.
बरं, बरं.
त्यातले सूर जरी तेच असले, कधी-कधी म्हणण्याची पद्धत वेगळी असते. आपण वेगळं काहीतरी ऐकतो, कधी वाद्यसंगीत ऐकतो. त्यामुळे असं घाऊक की बा अमुक झाला आणि हा राग, अमुक झाला तमुक तो राग, इतका ढोबळ पद्धतीने हे होऊ शकत नाही. हां.
बरं, मग हे सामान्य लोकांसाठी फार अवघड आहे मग.
अवघड आहे.
ज्यांना शास्त्रीय संगीताची जाणीव किंवा जाणकारीच नाही, त्यांच्यासाठी हे किती अवघड होईल मग?
पण पण हे अवघडच आहे ना. हे सोपं नाहीच आहे.
अच्छा.
हे अवघडच आहे.
<laughs> अच्छा.
हे सोपेपणाने करून चालणार नाही. कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट थेरपी म्हणतो, तेव्हा आपल्यावर किती मोठी जबाबदारी आहे.
हं, हं.
एखाद्या व्यक्तीला तो माणूस आपल्यावर विश्वास ठेवतोय, तेव्हा आपण जे करतोय ते योग्यच असलं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ते अयोग्य असूच शकत नाही. हां, कारण कसं आहे, संगीत म्हणजे काय?
बरं.
केवढ्या गोष्टी आहेत संगीतामध्ये. त्यामुळे मग संगीत मग सुद्धा असं अपरिमित.
हो.
थेरपी नावाची गोष्ट पुन्हा एवढी प्रचंड मोठी विकसित झालेली. माणूस, माणसाचे आजार, फिजिओलॉजी ह्याच्यामध्ये परत असंख्य गोष्टी. त्यामुळे ह्या सगळ्या आणि ह्या भारतीय संगीत आपण ज्या संगीत म्हणतोय त्याचे पुन्हा इतके व्हेरिएशन्स आहेत.
हो.
म्हणजे मी म्हटलं त्याप्रमाणे काळाप्रमाणे, सीझनप्रमाणे, माणसाप्रमाणे.
हो, वेळ, ऋतू. हां.
बरं तुम्हाला आवडेल आणि मला आवडेल. एक पेशंट असेल तो अगदी म्युझिकमधला ढ असेल. त्याला नाही तो कधीतरी रेडिओ लागला तर ऐकतो वगैरे नाही तेवढं पण नाही. आणि एखादा माणूस शास्त्रीय संगीतामधला विद्वान असेल, पंडित असेल, या दोघांना मी सारखीच थेरपी नाही देऊ शकत.
हं, हं, हं.
हां. त्यामुळे त्याची म्युझिक ग्रहण करण्याची क्षमता, म्युझिक समजून घेण्याची क्षमता ह्याच्यामध्ये सुद्धा खूप फरक असतो. हे सगळं समजून मग त्या पेशंटला त्याची एक विशिष्ट म्युझिक थेरपी द्यावी लागते. हां, म्हणून आम्ही जसं आपण मेडिकलचा केस पेपर तयार करतो, तसं आम्ही म्युझिकचा केस पेपर तयार करतो, की त्या माणसाची म्युझिकॅलिटी किती आहे?
अच्छा. बरं. बरं.
तो कि कुठल्या लेव्हलला आहे म्युझिकच्या, त्याची काय त्या म्युझिक ऐकता-ऐकता ना एक आत्मविकास पण होत असतो माणसाचा.
हो, हो, हो.
हां, तर तो त्या कुठल्या पातळीवर आहे. मग आम्ही बऱ्याच वेळा संस्कृत वापरतो.
बरं.
म्युझिक या म्युझिक थेरपीमध्ये जे काही आपल्याला अ, श्लोक म्हणायचे असतील, स्तोत्र म्हणायचे असतील, कविता म्हणायची असेल. कारण गाणं म्हटलं की मग त्याला काहीतरी शब्द आले. वाद्यसंगीत जाऊ देत, पण तो म- म- मौखिक संगीत असेल तर तुम्हाला काहीतरी करावं लागतं. मग त्याला कुठली भाषा वापरायची? मग मी मराठीत वापरत गेलो तर तामिळ माणूस कसा ऐकेल?
हं.
किंवा काहीतरी असं ऑब्व्हियसली.
हो, बरोबर.
मग आम्ही काय ठरवलं की आपण संस्कृत वापरू. म्हणून मग आम्ही संस्कृतचा अभ्यास केला. संस्कृत काव्य निवडली. कधी-कधी मराठी काव्य करून त्याचं संस्कृत काव्य करून घेतलं, भाषांतर करून घेतलं.
अरे वाह!
कारण आम्हाला असं वाटलं की संस्कृत भाषेला ना एक प्रकारचा असा एक अधिकृतपणा आहे. त्याला तो स्वीकारण्याची, संस्कृत स्वीकारण्याची क्षमता भारतामध्ये तामिळ माणूस पण स्वीकारेल, गु- आसामी माणूस पण स्वीकारेल, जर्मन माणूस पण स्वीकारेल.
हो. बरोबर.
त्यामुळे ते एक प्रकारे स्वीकारण्याची शक्यता जास्ती आहे.
आम्हाला असं लक्षात आलं की संस्कृत उच्चारांमध्ये सुद्धा एक प्रकारची ताकद असते. म्हणजे मंत्रांमध्ये जी ताकद असते. मग तशा प्रकारची ती ताकद सुद्धा आपल्याला वापरता येते का? मग त्यातले ओंकार असतील किंवा त्यातले आणखीन काही नाद असतील, याची पण आपल्याला वा- ह्याचा वापर करून घेता येईल का? तर त्यामुळे आम्ही संस्कृतचा वापर करून ती काव्य कशाप्रकारे निरनिराळ्या रागांमध्ये, निरनिराळ्या गतीमध्ये, निरनिराळ्या लयीमध्ये अशी करता येतील, याचाही आम्ही अ, विशेष करून प्रयोग केला.
अरे वाह! खूप छान.
पण म्हणजे म्हणण्याचा उद्देश असा आहे की ह्याच्यामध्ये ना खूप गोष्टी आहेत. त्या माणसाला संस्कृत येते का नाही? त्या माणसाला काव्य समजतं का नाही? त्या माणसाला आणखीन त्याचं एकंदरीत त्याच्या बाकीच्या गोष्टी काय आहेत? तो व्यायाम करतो का? योगासनं करतो का? तो अ, ध्यान करतो का?
सगळंच केस टेकिंग आपण ज्याला म्हणतो ते करून ती थेरपी करायला लागते.
मग त्याप्रमाणे आपल्याला त्याला म्युझिक थेरपीचं मॉड्यूल वेगळं द्यावं लागतं.
ओके.
प्रत्येकाला सरसकट एकच करून चालत नाही.
पण हे झालं सर पेशंट्सच्या किंवा ज्यांना त्रास आहेत त्यांच्या बाबतीत. जी स्वस्थ माणसं आहेत त्यांनी इफिशियन्सी वाढवण्यासाठी दैनंदिन जीवनातलं सोपं काही त्यांना आपल्याला सांगता येईल का? दरवेळेस उपचारच असला पाहिजे असं नाही.
आम्हाला एक्झॅक्टली मी सुरुवातीला म्हणालो की उपचारच असला पाहिजे असं नाही.
हं.
समजा गणितामध्ये त्याला मोझार्ट इफेक्ट म्हणतात. असं बघितलं गेलं होतं की मोझार्टची ज्या सिम्फनी सिम्फनी ऐकतात त्या मुलांमध्ये गणित ग्रहण करण्याची क्षमता जास्ती होते असं त्यांना वाटत होतं.
हं. क्षमता वाढते.
म्हणजे त्याचा आता खूप असा निर्विवाद पुरावा नाही आहे आपल्याकडे, पण ह्या गोष्टीला मोझार्ट इफेक्ट असं म्हणतात.
बरं, बरं. अच्छा.
तर मग तो जर मोझार्टचं ऐकून होत असेल तर मग भारतीय शास्त्रीय संगीत ऐकून सुद्धा होत असेल. मला तर पुष्कळ वाटतं की आपण रस्त्यावर जाताना गाडीमध्ये ना <clears throat> कुठलातरी एफ एम रेडिओचा दंगा ऐकण्यापेक्षा जर एखादी छान हिंदुस्थानी शास्त्रीय क्लासिकलची एखादी चीज लावलेली असेल तर कधी रोड रेज कमी होईल.
हं.
रोडवर आपण जसे पेटलेलो असतो <chuckles> पे- पेटलेलो असतो, ते पेटणं जरी कमी झालं, म्हणजे तुम्ही ज्याला प्रॅक्टिकल उपयोग म्हणताय, साधा उपयोग, तर गाडीतनं जाताना जर एक असंच लावलं असेल तर सगळ्या गाडीतलं वातावरण चांगलं राहील, शांतपणा मिळेल.
हॉंकिंग सिटी म्हणतात नाही का आजकाल आपल्या पुण्याला. हं, ते कमी होईल. हं, हं.
कारण असं आपण बघतो की म्युझिकचा परिणाम माणसांवरच नाही तर जनावरांवर, वनस्पतीवर वगैरे होतो असं मानलं जातं. मी त्याचा काही प्रत्यक्ष अनुभव घेतलेला नाहीये, पण मी जे वाचन केलं त्याच्यामध्ये असं की बुवा अं, गाई म्हशी जास्ती दूध देतात, फळं जास्ती येतात वगैरे असेल तर.
हो. अच्छा. म्हणजे शारीरिक स्तरावर नाही, पण वृत्ती आणि भावनांवर परिणाम होतो हे निश्चित. त्याच्यामुळे हे ड्रायव्हिंग करताना जसं तुम्ही म्हणताय, तसाच परिणाम आणखी छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये होत असेल, त्याचं काही निरीक्षण किंवा
त्याचा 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 मी मूलभूत बेस सांगतो की काय हां. आपल्या शरीरामध्ये ना एक पी एन आय ॲक्सिस नावाचं एक चक्र चालू असतं. हां, त्याचं नाव आहे psycho neuro immuno Axis.
right.
हां, सायको म्हणजे सायकोलॉजी, आपल्या भावभावना, सगळी मनस्थिती.
मानसिक.
न्यूरो, न्यूरो म्हणजे न्यूरो एंडोक्राईन, आपल्या मेंदूतले जे न्यूरो ट्रान्समीटर्स आहेत किंवा एंडोक्राईन आपलं सगळं जे आहे ते सर्व एक गोष्ट त्या न्यूरोमध्ये येतं.
बरोबर.
हां, आणि इम्युनो आपली प्रतिकारशक्ती. त्यामुळे पी एन आय हा ॲक्सिस असा सतत चालू असतो. आपण बघतो की आपली जर चित्तवृत्ती चांगली असेल, आपण आनंदी असू, मूड चांगला असेल, तर आपलं एकंदरीतच म्हणजे आपले न्यूरो ट्रान्समीटर्स पण चांगले, डोपामिन वगैरे असे चांगले हॅपी न्यूरो ट्रान्समीटर्स, त्याच्यामुळे आपण स्वस्थही राहतो.
मूड चांगला असेल. हं, हं.
आपले न्यूरो ट्रान्समीटर्स, एंडोक्राईन चांगले राहतात.
त्यामुळे आपली प्रतिकारशक्ती चांगली राहते, आपल्याला आजारपण कमी येतात, इन्फेक्शन्स कमी होतात आणि मग आपण असं जर निरोगी राहिलो, तर मग अजून आनंदी होतो.
राइट.
मग परत सायकॉलॉजी, हे चक्र अशा रीतीने ते चालू राहतं.
चालू राहतं.
आणि हे जर उलटं झालं, सायकॉलॉजी आपली डिप्रेशनमध्ये गेली किंवा सायकॉलॉजी डिप्रेशन गेली हा चुकीचा शब्द आहे, पण आपण समजा दुःखी असू, उदास असू, तर मग हे चक्र उलटीकडे जातं.
बरोबर. हं, हं.
मग आपली इम्युनिटी इम्युनिटी पण कमी होते. मग आपले न्यूरोट्रान्समीटर्स, एंडोक्राईन ह्याच्यावर पण दुष्परिणाम होतो किंवा विपरीत परिणाम होतो.
बरोबर.
मग त्यांनी पुन्हा सायकॉलॉजी. त्यामुळे हा जो पी एन I axis आहे, हा ॲक्सिस आपल्याला जर एका चांगल्या दिशेने फिरवायचा असेल, हां, तर त्यात पीवर तरी आपल्याला काम करता येईल किंवा एनवर तरी काम करता येईल किंवा आयवर, इम्युनिटीवर तरी काम करता येईल. आता न्यूरोलॉजीवर काम करायचं असेल तर आपल्याला कसं जमणार? त्याला न्यूरोलॉजी शिकावं लागेल किंवा न्यूरोलॉजिस्ट व्हायला लागेल, न्यूरोसर्जन व्हायला लागेल. इम्युनिटीवर काम करायचं असेल तर इम्युनॉलॉजिस्ट व्हायला लागेल. त्याला खूप अभ्यास असतो, ते काय एवढं सोपं नाही आहे असं. पण त्यातले त्यात पी म्हणजे सायकोलॉजीवर अभ्यास करणं सोपं आहे. म्हणजे म्युझिकचा वापर करून तुमच्या निगेटिव्ह इमोशन्सकडनं तुम्हाला जर पॉझिटिव्ह इमोशन्सकडनं कडे आपण जर घेऊन जाऊ शकलो, तर मग हे चक्र पुढ योग्य दिशेने फिरायला मदत होऊ शकेल.
बरोबर.
असं आता हे पी एन I axis हे निर्विवादपणे सिद्ध झालेलं आहे आणि म्युझिकचा परिणाम होतो हे पण आता आपल्याला त्याच्यातनं कळलेलं आहे.